मनोज जरांगे आणि छगन भुजबळ यांच्यातील वाकयुद्ध थांबायचं नाव घेत नाही. मनोज जरांगेंनी सांगलीतील शांतता रॅलीत भाषणातून पुन्हा एकदा भुजबळांवर निशाणा साधलाय. ते म्हणाले, देवेंद्र फडणवीस भुजबळांना सोलापूरमध्ये घेऊन आले होते, त्यामुळे आता ज्या मतदारसंघात भुजबळ जातील त्या मतदारसंघातील आमदाराला पाडायचा असा आदेशच जरांगेंनी दिला.
आरक्षण थोडंच आहे तिकडं का छगन भुजबळ आलाय? तेव्हा आला असला तर मी बी येऊ शकतो मग तिकडं. आता आपल्याला गरज आहे. अरे त्याची काळजी नका करू तुम्ही, मी पक्का आहे त्याला दुमतं तिमतं करायला. त्याला देवेंद्र फडणवीस साहेबांनी सोलापुरात आणलं होतं कोणत्या तरी तालुक्यात. त्याला ज्या तालुक्यात घेऊन जाते ना त्या तालुक्यातला आमदारच पाडायचा. एकट्याने आपली सगळी घाण केली. आपले आमदार लय मोठे आहेत, मोजता येणार तितके आहेत. काय झालं आम्हाला कळून देता का? काही नाही ना. एक जण नाही का जमलं मग चालून देतो आम्ही इकडं. आग लागायला पाऊस आला ना, आग काय पाण्याला लागली काय? चांगली ती वेगळीच आग आहे हो. एकदा विधानसभेत दाखवा अशी बुकटाच करा यांचा सगळ्यांचा, यांना सोडूच नका आता.